पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीच्या वतीने आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती शहरात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होतीये. यानिमित्त शहरातील चिकलठाणा परिसरात असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळ्यापासून भव्य वाहन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या वाहन रॅलीला चिकलठाणा येथे झेंडे दाखवून सुरुवात करण्यात आली. Mukundwadi, CIDCO bus stand, Surewadi, Harsul TV centre, Azad Chowk, Avishkar Chowk, Canard garden, Jai Bhavani Nagar, Pundlik Nagar, Holkar Chowk, Malhar Chowk, Gajanan Maharaj Mandir, Jawahar colony, Mundha Naka, Khokadpura, Paithan gate, Kranti Chowk मार्गे पदमपुरा येथील अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याजवळ समारोप करण्यात आला, अशी माहिती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर पवन डोंगरे यांनी दिली आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्म महोत्सवच्या आज वाहन रॅलीचा इनॉग्रेशन या ठिकाणी होत आहे. आता सध्या काही क्षणापूर्वीच या ठिकाणी सर्व समाज बांधव आणि इतर सर्व मान्यवरांच्या वतीने अभिवादन करण्यात आलं आणि आता रॅलीची सुरुवात या स्मारकापासून स्टार्ट होते, तर थेट ते कोकणवाडीपर्यंत जाणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की या रॅलीमध्ये मोठ्या याच्यामध्ये आपण सहभागी व्हावं. रॅलीचा मार्ग इकडून आता मुकुंदवाडी जाणार आहे. चिकलठाण्याहून मुकुंदवाडीपासून सुरेवाडी, सुरेवाडीपासून बजरंग चौक, बजरंग चौक ये आझाद चौक, आझाद चौक पासून बजरंग चौकला येणार आहे. बजरंग चौक पासून पुंडलिक नगर चौक आणि त्या ठिकाणीहून सरळ अहिल्याबाई पैठण गेट, पैठण गेट ते अहिल्याबाई होळकरांच्या स्मारकापर्यंत जाणार आहे.